अरे काय रे चिंटू, फवारणी केली का म्हटलं? फवारणी केली का आज?
अं, हो ना काका, हो ना, आज फवारणी केली म्हणलं. कुठं चालली म्हणलं? हां, इकडे वावरात गेलते का म्हणलं? इकडे इकडे वावरात गेलते का? हो, मी चण्यावर फवारणी केली आज. मग मारून द्यावं म्हणलं जरासं चण्यावर फवारणी. आज दोन चार पंप होते अलीकडून दोन एकरात. म्हणलं काय रोजदार लावा आता, पटकन गाडीनं याव आणि मारून द्यावं म्हणलं, म्हणून गाडीनं आलो, अं, औषध मिळवलं आणि मारून दिलं. झालं, मारणं झालं म्हणा. बसलो मी थोडंसं, आता ते पाईप घेऊन या लागला होता म्हणून त्याला सांगितलं, फोन केला इथून, म्हणून बसलो म्हणलं.
नाही पण मागून पेरला चना तो पंधरा दिवस नाही, अगोदर पेरला नाही, मा- मागून पेरला, पण तरी चांगला आहे तुमचा चना. एक नंबर बसला ना हरभरा तुमचा, जबरदस्त बसलेला आहे. वेळेवर तुमचं सर्व व्यवस्थित असते. तो बुडा तू हुशार आहे ना, शेती करण्यात एकदम तरबेज आहे, म्हणून तुमचा हरभरा मस्त बसला बाबा. गाडी नाही तुमची शेती, गाडी न करता तुम्ही, आम्ही पैदल राम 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 करतो.
अभिजित तुम्ही घ्या ना, हो तुम्ही घ्या ना काकाजी, एक गाडी घेऊन घ्या तुम्ही. काय कंजूसपणा करता आता, कुठपर्यंत ठेवता म्हणलं पैसे? हा, आता उतार वय आला ना तुमचं, आता तुम्ही घेऊन घ्या एक लुना घेऊन घ्या, लुना मस्त ते हिरो पूछ आहे एक, नाही तर स्कूटी घेऊन घ्या, रेस दिले की गिअरचं काम नाही. हा, म्हणून म्हणू लागलो घेऊन घ्या मस्त. वावरात चक्कर मारायला आपली पांदन धोपट झाली आता, या झाला रस्ता धोपट आहे ना मस्त, एक नंबर रस्ता आहे ना, मग काय तर.
अरे बाबा चिंटू, कर्ज फेडाव की काय करावं रे बाबा, त्या गाड्या घेऊन फिराव. हा, शेतीतनी माल काय एवढं होते का राजा? हा, तुमच्यासारखं एवढी ढोर मेहनत करणार नाही ना. माझ्या पोट्टे असे झाले का जे, हा शिकून लेकाचे मास्तर म्हणा लागले तर काय साहेब बनतो म्हणते, काय शिकतच राहते लेकाचे, काय करावं? हा, काय बा- कुठून घेता गाडी? आपलं पैदल पैदल राब राब मस्त आहे ना, चांगलं आहे आपलं पैदल व्यायाम होते.
पाहू का, पाहू का तुम्हाला एखादी second hand second hand Luna पाहू का म्हणलं कम बजेटमध्ये? हा, कम बजेटमध्ये पाहतो म्हणलं. या झाले मस्त होते, काही आऊत भांडं काहीतरी सामान डब्बे हे ते द्याले रोजदाराले, आलं नाही आलं पाहाले लवकर जाऊन. मग मग काय तर वने राहणाले हे ते मस्त चांगलं होते ना गाडीनं, गाडी काय.
अरे बाबा त्याला शिका लागेल ना बाबा, मला काय येते गाडी, आपल्याला बैलगाडी येते राजा. काय मजा घेते गरीबाची चिंटू, गरीबाची मजा नको घेत जाऊ रे. मग काय तर राजा, मला काय येते आता, पोट्टेच घे ना आता गाडी, आता पोट्टेच घेते. मग काय तर. कोणतं औषध मारलं म्हणलं, कोणतं औषध मारलं?
तेच आपलं नेहमीचं नेहमीचं औषध तेच आपलं. आता मारता कोणतं काय सल्ला घेता मग काय तर. बाबा म्हणे मारून दे म्हणे, एक बॉटल आणली होती, मारून दिली आता. बस आता गाडी घेऊन निघू. चला चालता का म्हणलं, गाडीवर चालता का?
अरे नाही रे बुवा, पाडून टाकशील माझ्या साल रांडकं पडून जाईन राजा. शेती मात भरोशावर आहे, मी काय गाडीवर येत नाही रे बुवा, तू जाय, मी पैदल जातो बाबा, पैदल निघतो मी. हो हो, मी पैदल निघतो, मला काही गाडीवर बसणं होत नाही रे बाबा, आपल्याला भीती वाटते रे बाबा. नाही नाही नाही, तू जाय, तू जाय चिंटू, तू गाडीने जा आरामानं. चल निघतो म्हणलं चिंटू मी समोर समोर, तू जाय आरामानं जाय. हो हो ये.
काही वेळातच प्रभाव चांगला आहे नाही का? चांगला आहे मस्त. तर तसे लागलं ना आपलं, आता काही टेन्शन नाही. आता थोडं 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 फवारणी करून टाकू आता, काय आहे मग काय तर. मस्त दिसत आहे ना, एक नंबर दिसत आहे. जमला आपला, आपला जमला आता व्यवस्थित बसलं मस्त, एक नंबर बसला आता, टेन्शनच नाही राहिलं आपल्याला. फक्त फवारणी बस. आता माकडापासून सावधान, आपल्याला माकडापासून वाचवा लागते आता बस. घाटी लागते आता, फुलावर येतेच आपला ना. माकडापासून इथं रखवली पाहा लागन बजेट आता साला एखादा. मित्र हो, शेतीवर लक्ष देत जा, मी पण लक्ष देत असतो. आणि बघा, शेतीवर लक्ष दिल्याशिवाय आपल्याजवळ काही पर्याय नाही, कारण कोणी कोणाला एक रुपया देत नाही. आपला माल आपली मेहनत, आपले पीक आपला पैसा. आपली मेहनतीनं आपण जर कमावलेलं जर तुम्ही जपून ठेवलं आणि व्यवस्थित ठेवलं तर तुम्हाला तुमच्या अडचणीत किंवा तुमच्या चांगल्या कार्यासाठी कामी पडेल. म्हणून म्हणतो मित्र हो, आगाऊ कामं सोडा. ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी शेतीवर लक्ष द्या, शेतीमध्ये मेहनत करा आणि शेतीचे कामं पूर्णता करा आणि आईवडिलांना आराम द्या आणि आईवडिलांना त्रास देऊ नका. म्हणून म्हणतो मित्र हो, शेतीमध्ये आपण आता जवान धट्टपुष्ट आहोत तर आपण चक्कर मारा, आपण फवारणी करा आणि माकडांना हाकला आणि आपल्या पिकांचे संरक्षण करा. तसेच आपल्या शेतीवरती आपण स्वतः नियंत्रण करा, तरच आपल्याकडे काही शिल्लक राहील व आपण सुद्धा त्या माध्यमातून जगू आणि इतरांना सुद्धा मदत करू आणि इतरांना चांगले सल्ला द्या मित्र हो शेतीबद्दल. म्हणून म्हणतो शेती आपलं हे शासनाच्या नोकरीपेक्षा कमी नाही मित्र हो, जर करतो म्हटलं तर. म्हणून म्हणतो मग मित्र हो, शेतीकडे लक्ष द्या. तर मित्र हो, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आपलं टार्गेट आहे मित्र हो, तुमच्याकडनं या तीन दिवसात आपले संपूर्ण पाचशे सबस्क्रायबर्स झालेच पाहिजे.